नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना हे मिरचीचा ठेचा बनवते, हिरवी मिरचीचा ठेचा. हे बघा, या मिरच्या अशा मी स्वच्छ धुवून घेतल्या, त्याचे देठं काढून घेतले आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, लिंबू वरतून पिळायला, लसूण, मीठ आणि कोथिंबीर वरतून टाक घालणार आहे. आणि हा ह्याच्यामध्ये मी आता निवडणार आहे. आता मी हे मिरच्या तव्यावर घालते. तवा ठेवला तापायला. थोडं मोठं मोठं आहे म्हणजे ना तव्यावर ना तोडूनच घेते. ते भाज भाजून घेते. हे बघा, छान भाजल्या गेली. खोबरं घालते, खोबरं, जिरे. खोबरं लाल होईल ना थोडंसं जिरे आणि हे जरा थोडंसं तेल घालायचं. नंतर मग मग तळूनच काढणार आहे सगळं, ठेचाच तळून काढणार आहे. खोबरं थोडंसं लाल झालं पाहिजे खोबऱ्याला, म्हणजे मिरच्या ना खलबत्त्यात टाक घालते मी. मी ठेचून गेलं. लसूण चांगला तो पण भाजून घ्यायचा. सगळं हे सगळं एकत्र भाजून मी आता सगळं ठेचून घेतलंय बघा मिरच्या, कारण माझा खलबत्ता छोटा आहे ना, म्हणून मी त्याच्याने सगळं ठेचून घेतलं. आधी मिरची घेतली, मग हे खोबरं आणि जिरे घेतले ठेचून, आणि कोथिंबीर आणि मिरची ठेचून घेतली. आता हे लसूण लसूण ठेचते मी. ह्याच्यात फक्त लस लसूण आहे. तर लसूण झाले का झालं, कारण माझा खलबत्ता छोटा आहे ना, खलबत्त्यात सगळं ठेचून घेतलं, ठेचून केलं. तेल घालते. ठेचलेलं ना ते घालते इकडं. आता कोथिंबीर आणि ही मिरची ठेचली ना मी, हे बघा. आता मी मीठ घालते, पाव चमचा मीठ. मिरची आहे ना थोडंसं जास्तच वाढवून घातलं थोडं.
हा ठेचा खूप अप्रतिम लागतो. हां, हा खायला इतका छान लागतो ना. आणि या साध्या मिरच्या आहेत, तिखट मिरच्या नाही घेतल्या. आता मी या तीन पद्धतीने मी मिरचीचा ठेचा करून दाखवला. पहिल्यांदा साधा दाखवला, नंतर दुसऱ्यांदा पण मी वेगळ्या पद्धतीचा दाखवला, आता हा तिसरी पद्धत आहे ठेच्याची. तीन पद्धतीने मी मिरचीचा ठेचा केलेला आहे. मागे दोन वेळेस मी केला, आता हा तिसरा टाइम आहे ठेचा बनवायचा. हा माझा ठेचा करून झाला आता. हे बघा, हा पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, चांगला एकदम अप्रतिम लागतो, छान टेस्टी लागतो एकदम. आता हा तिसरा प्रकारचा ठेचा बनवला मी. आधी दोन प्रकारचे मी आधी बनवले होते, आता हा तिसरा प्रकारचा हा वेगळा बनवला. असा ठेचा करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.